મારી આડિયો બા ભાઈ બહેન સગા સંગણ ગોતો કાર્યક્રમે રે મૈમા એ આજો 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 吧。<Bye. S 2> देधा सारो मारी जो बाप भाई बे सगा शरण गणगो तो ये हमारे बापुरे जे कार्याना आज ग्यारा तनवे के लाग भैया हा हमर प्रेमी कनेती प्रेम देवाळ हामे न हमार विष्णु महाराज राजेवाडी कर ओ अंबाजोगाई तालुका अचं प्रथम धारूर तालुका करना के हा आणि और बादेर में हमार रामराव महाराज हनुमंत वाडीकर व सुद्धा खूप कने ते प्रेमद छापणेनं आणि हनुमंतच हरिभक्त बजराव महाराज खनी तांडा रेनापूरकर तमार सैर हिवडेकंती कंती नवाळले करता आणि ममार मार कार्यक्रमे सुरुवात करू वा वा, वा। मारी आडियो बाप भाई बेल सगा गणगो तो हमार सेवा भाई ये धरती रे पुटेरे ऊपर जल मलिदो दो कोरु गोरुन साई वेस करन के लग हमें ना आनी जना हमारो शोवा भाई कोरें भरो गोरेम भरो आनी भरतानी उरो भरतानी उरो ए I'm <laughs> not <laughs> धरती रे पुटे रो बसो भाया तो हाक मार रे चारे ये गोर गोर कुले रे मैं अंधारो वे गोचा अंदारो मिटाये सारु तो रानू लागे चाय काका ये स्टेजे भुबर को जनाती मात आये जनाती वाद सामुलो जनाती मारा किम पानी हाँ। हाँ। इच्छा अपेक्षा कोई लगा चकते ताने लगा जब या एक मार घर रेणो मार बाल बच्चा से किस्मत हनेती रहनो वाह रे वाह आने मार કתיतरी मन ખેતવાડી રેણો હા એ કાકા હા હાઈ મારો પોતાનો નવવી વર્ગેમシકરોનો પાઇલટ કરેને કરે છે કરતાની જેર ઈચ્છાનો ઉદાદા ખરો ઉદાદા અરરુ કરતાની કેરો છું જસ્ત વેળ ન લેતામાં માર કાર્યક્રમે ને બાપુરે જીવન ચરિત્ર રૂપ ભજન બોલરો છું એ 11 દન વેગે ઘરે દન વેગે

the oh, le ना बाबा मी जे दान बापू चलेगो गो हा बाबा ये धरती रे पुटे रे ऊपर जत्रा को आपने मन क्यारो आयुष्य चौतरा रच बाबा देखो नहीं बापू ने ले जाए वो कथा नहीं वाह रे वाह एक कार्यक्रम में बजा मिले बाप वाह एक कार्यक्रम में बजा मिले मार बा आने जातो जातो होता बापू ना

आणि हमार रवी किरण भी एकमेक गळेम गळो पकडून रोत रे कना हमने ना सो बाप मळे कना अरे कना मळे वाळो द्याव हे खबर लागी च बेटी सुर काना बेटी सुर काना लासे गावडी राणे चली जावचा पचडा गरेरचा जसो गावडी धातो आवाज ए वासी मारी आडी आई दशना आई दशना बोला बोला चाहते मा

ए भाई सूर्यका भाई तू जने भी तारे भाई रे घर आई जने भी तारे याडी रे घर आई तार पिशवी भाई थाल कोने जाय देवार कारण वा थाल पिशवी न रकाडी सरी को जर कोई कमाई के तो हेनो तो हमारो नागनाथ बापू कीदो नागनाथ बापू कीरो ए या ए बा ये तो कोई भी हमारे बेटा रोल दे सारे तांडा रोल दे वा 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 पोत जे पोत शनि बापुर हव काय केरे काय वो काय केरे छ ये बेटे जे मंडळी ना हां ये हमारे भ्यावन और मामा छ वोन काय केरे बा जाओ जाओ रे दयाळ कोई जाओ रे ए, मारे दादा ना होतो फेरा

बस जाऊ रे तरी जाऊ नये फिरतली फिरत रे संध्या आणि यश केरेचा स्वतःचा आणि स्वभाव तमेन जाडी निर्मिती सरस्वती तमेन केरीचा कोई जाओ, जाओ रे का वाद हा

बोडी घणी छे वाह बोडी घणी हा रोज हसाडा कॉमेडी करला चा काहीतरी करला पण आथ अवश्य शब्द मारे मुंड मेती भारप निकले का बोडी भी देखो हमारे छाया आणि पूजा छाया म्हणजे छंडी वाह आणि पूजा म्हणजे देवेर पूजा करा देवेर एक छेंडी पकड ससरे पे एक पूजा कर ससरे वाह छाया वा� आणि हमारी बोडी ये हमारी बोडी ये हमारे बोडे

શાશ્વત આગ્રો કંપની ભસ્કા લાકડ તૈયાર કરે ને વેચેવાળો એક કંપની વાળો માલક ગો કઈક ચલા એ ભૈયા જીકો મત સાસો મત સાસો મત નાખજો

i do दुःख खुश वेगे साडी गाडी माडी येरमाईच हाव रे हाव बाबा हा जर हमारो बाप ही वाद की दो है तो हा तो आज ही वाद घडती कोणी घडे वाद मग प्रत्येक कार्यक्रम एक वाद कोचो जेर बेट बेड लायक आणि सक्षम निकळाचा इज्जत बडाचा जेर बेड बेटा लायक आणि सक्षम निकळे नाही वर याडी बापे इज्जत कमी होत नालायक कस वर सारू मार याडी हो बाई बेन सगळा शण गणगोतो मार पेली बारी आता छ जत्री दिने हुए वेळ मार कामिन लगा दियो आणि बापूर चरणी मार जे शेवाचं अर्पण करो छो आणि दुसरी बारी मा जन्म भजन बुलाळो छु आणि वर माई सांस्कृतिक वही वहीवाट ढावलो काही हवेली काही हमारा बानो काही हमारा आर्थिक परिस्थिती काही ये सारी विषय मांडेवाळो छो जत्रा ये वत्रा मन कळवत्री वाती की वालो छो कळ कोणी वाते आता आय वाय आहे कंती मग समजन लिहू असा करू तू जय गोर जय